हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहे, जो चिंता हारतो मनातली तो चिंतामणी. तर आपण आलेलो आहे थेऊरला. जर तुम्ही पुण्यापासून येणार असाल तर पुण्यापासून फक्त 30 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, हा गणपती अष्टविनायकापैकी एक असल्यामुळे याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आता आपण पार्किंगच्या दिशेने चाललेलो आहे. मित्रांनो, आम्ही गाडी पार्किंगमध्ये वळवली तर पार्किंगसाठी अशी उत्तम अशी सोय केलेली आहे यांनी. भरपूर मोठं असं पार्किंग आहे या मंदिरासाठी. तर आम्ही गाडी पार्किंगला लावली आणि मंदिराकडे निघालो आहे. मंदिराकडे जाताना ठिकठिकाणी प्रसादाचे स्टॉल लावलेले दिसतात मित्रांनो. मित्रांनो, मंदिर फार पुरातन आहे आणि याचं सभा मंडप हा कौलारू असल्यामुळे त्याला वेगळीच शोभा आलेली आहे. मित्रांनो, जास्त गर्दी नसल्यामुळे आमचे लगेच दर्शन झालं. बघू शकता, अशा प्रकारे थेऊरचा गणपती आहे. थेऊरचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. काय सांगू, डाव्या सोंडाचं नवल केलं साऱ्यांनी. सभा मंडप मित्रांनो बघू शकता, एक नंबर आहे. तुम्ही कधी आला तर नक्की या. चतुर्थीला जर आला तर फार मोठ गर्दी असते, इतर दिवशी दर्शन लवकर होतं. बघ गणपती बाप्पा करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओसाठी लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि यश तर लय खुश झाला इथे येऊन. यशला आवडलं थेऊरचं गणपती स्थान. तुम्हाला पण आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा.